जातेगाव ग्रामसभेत आमदार यांचा अभिनंदनाचा ठराव मंजूर. विविध विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांच्या उपस्थितीत अभावी तहकूब करण्यात आली. ग्रामसभा सरपंच शांताबाई पवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी घेण्यात आली. यामध्ये ग्रामपालिका सदस्य बाळासाहेब लाठे यांनी नांदगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सुहास अण्णा कांदे आमदार निधीतून दलित वस्तीसाठी वीस लक्ष रुपयांचे बौद्ध विहार आणि पंधरा लक्ष रुपयांचा सामाजिक सभागृह बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला असता उपस्थित नागरिकांच्या वतीने राजू शेख यांनी अनुमोदन देऊन ठराव मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे स्वतंत्र पाणी पुरवठा, दलित वस्तीसाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना करण्यात यावी, स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यासाठी स्वतंत्र शेड उभारण्यात यावे, मुस्लिम स्मशानभूमीत नमाज पठण साधारण शंभर बाय शंभर फुटाचे कॉन्क्रिटीकरण करण्यात यावे, सुमारे आठ वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून वनजमिनी असणाऱ्यांच्या नावाने शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करून संबंधित शेतकरी बांधवांच्या नावाने सातबारा उतारे देण्यात यावे, गावठाणच्या चारही बाजूंनी पथदीप लावण्यात यावे, त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी वैयक्तिक विहिरीचा लाभ घेण्यासाठी झोनबंदीची अट रद्द करण्यात यावी, तसेच ग्रामसभेसाठी तलाठी, कृषी सहाय्यक, आरोग्य विभागाचे कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी इत्यादी उपस्थित राहत नसल्याने चंद्रभान झोडगे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच कैलास झोनवाल यांनी चर्मकार वस्ती येथे जंगली झाड आणि माती ठिकाण काढून नागरिकांना रहदारीसाठी रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. त्यास अरुण हिंगमिरे यांनी अनुमोदन दिले असता ठराव मंजूर करण्यात आला. जातेगाव येथे झालेल्या ग्रामसभेचे सचिव म्हणून ग्रामपंचायत अधिकारी गोपाल चौधरी होते, तर त्यांना ज्येष्ठ लिपिक सोपान खेडकर यांनी सहकार्य केले. यावेळी उपसरपंच पंढरीनाथ वरपे, ग्रामपालिका सदस्य रामदास पाटील, संदीप पवार, सुरेश जाधव, सौ कांताबाई खिरडकर, सौ कल्पना गायकवाड, सौ शाबेरा बानो शेख, सौ धनश्री पवार, सौ अनिता निंबारे, सौ वैशाली चव्हाण, सौ मनीषा पगारे, सौ ज्योती पगारे आणि पूजा जाधव हे सदस्य, सर्व ग्रामपालिका कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर त्याला ग्रामपंचायत जबाबदार आहे, नाही तर आम्ही डायरेक्ट अर्जामध्ये असं लेखी लिहिले. हा हा सहा तारखेच्या आत निघलं तर आहे, नाही तर आम्ही सात तारखेला आमची जयंतीला आम्ही तोडून टाकणार.
ठीक आहे, पुढचा अर्ज. वन जमिनीचा ठराव मिळण्याबाबत सर्व वन जमीनधारक, आम्ही वन जमीनधारक मौजे जातेगाव येथील असून आम्ही पूर्वीपासून वनजमिनी कसत आलो आहोत. आम्ही सर्व वन जमीनधारक वसंतनगर चंदनपुरी येथील वन जमिनीवर ताबा असून आम्ही त्या कसून खात आहे. आमच्या सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या जमिनीवर आहे, म्हणून आम्हाला त्या जमिनीवर नावावर करून मिळण्यासाठी आम्हाला ग्रामसभेचा ठराव मिळण्यात यावा अशी आम्ही खालील सभासद यांची नावे खालीलप्रमाणे: बाळू पांडू पवार, सूर्यभान हसन सोनवणे, दगू नाना सोनवणे, मशेंद्र नत्थू सोनवणे, कडोबा बाबुराव क्षीरसागर, अर्जुन वाल्मिक लाटे, भीमराव मगन लाटे, राजीव भास्कर त्रिभुवन, बाळू वाल्मिक लाटे, रामदास पांडुरंग त्रिभुवन, ताराबाई सोनू सोनवणे, रंगनाथ भीमसन बोरसे, शिवाजी भीमसन बोरसे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.